चेअरमन काळेंचा राजकीय फंडा, ॲडव्होकेट दीपक पवार यांचा कायदेशीर दंडा. सहकार शिरोमणी कारखान्याबाबत चेअरमन कल्याणराव काळे यांची भूमिका संशयास्पद आहे का? कारखान्याचे माजी संचालक ॲडव्होकेट दीपक पवार यांच्याकडून सुरू असलेल्या मोहिमेवरून काळे यांची भूमिका निश्चितच संशयास्पद असल्याची चर्चा पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांमधून सुरू आहे. चेअरमन कल्याणराव काळे यांनी काही दिवसांपूर्वीच हा कारखाना भाडेतत्वावर दिला जाणार नाही याबाबत प्रसारमाध्यमांवर प्रतिक्रिया देऊन कळवलेलं होतं. परंतु त्यांच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता ॲडव्होकेट दीपक पवार यांनी कायदेशीर बांधणी सुरू केली आहे. यावरून सहकार शिरोमणी साखर कारखाना कायमच चर्चेत राहणार असल्याचं चित्र दिसू लागलंय.
नमस्कार. सहकारी शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडेतत्वावर देण्याबाबतच्या हालचाली सुरू झाल्यानंतर आपण एक पत्रकार परिषद घेतली. त्यामधून काळेसाहेबांना आपण खुलासा करण्याविषयी मागणी केली. त्यांनी खुलासा केला नाही म्हणून आपण वाखरी येथे सभासदांची एक मीटिंग घेतली व या गोष्टीला सभासदांनी तीव्र असा विरोध केला. त्यानंतर देखील आपल्याला कोणतीही माहिती कारखान्याकडून मिळाली नाही. मग आपण साखर आयुक्त पुणे यांना लेखी पत्र दिलं की बाबा आम्हाला या संदर्भात काय प्रक्रिया झालेली आहे का हे समजावं. साखर आयुक्त पुणे यांनी आपल्याला लेखी माहिती अशी दिलेली आहे की कारखाना भाड्याने देण्यासंदर्भात कोणताही प्रस्ताव शासनाकडे नाही व तशी कोणतीही प्रक्रिया पार पाडलेली नाही. त्यानंतर या महिन्याच्या अखेरीपर्यंत वार्षिक सर्वसाधारण सभा होणं गरजेचं आहे, कायद्यानुसार ते बंधनकारक आहे. तर आपण माननीय साखर आयुक्त, माननीय प्रादेशिक सहसंचालक सोलापूर तसेच कार्यकारी संचालक यांना आपण विनंती केलेली आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये की हा कारखाना भाडेतत्वावर कोणत्याच पद्धतीने देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा विषय विषय पत्रिकेमध्ये घ्यावा, सर्व सभासदांचं मत त्याच्यावरती आजमावून घ्यावं व आवाजी मतदानाने हा ठराव मंजूर न करता प्रत्यक्ष गुप्त मतदान घेऊन सभासदांचं जे काही विचार आहे, जे काही मत आहे ते नोंदवलं जावं अशा पद्धतीची मागणी आपण साखर आयुक्तांना केलेली आहे. ही संपूर्ण सभा ही इन कॅमेरा घेण्यात यावी, तसेच या सभेसाठी स्वतः साखर आयुक्त किंवा प्रादेशिक सहसंचालक यांनी उपस्थित राहावं अशी देखील मागणी आपण केलेली आहे. गेल्या पंधरा दिवसापासून या संदर्भात आपण शासकीय प्रशासकीय पातळीवरती जोरदार लढा देत आहोत आणि आपल्या सर्व सभासदांना याबाबतची माहिती मिळावी. खाली रोज अफवा पसरवत आहेत, व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, त्यामुळे संभ्रम निर्माण होतोय. तरी सभासदांनी आपण निश्चित राहावं की मोठ्या एकजुटीनं आपण ही संस्था लढून वाचवूया आणि हे कार्य करत असताना आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. त्याशिवाय आपल्याला ही संस्था वाचवता येणार नाही. त्यामुळे सर्वसाधारण सभेच्या बाबतीमध्ये जी काय आपण सरकारला विनंती केलेली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचावी या निमित्तानं हा व्हिडिओ मी करत आहे. धन्यवाद.